ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे विचार समाजाला प्रेरणादायी आणि आदर्शवादी आहेत. त्यांचा प्रसार आणि प्रचार समाजात विविध कार्यक्रमांच्या आयोजनातून व्हायला हवा. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म आपल्या जिल्ह्यात झाला असून जिल्ह्याला त्यांचे नाव देखील देण्यात आले आहे. नगर दक्षिण भाजपतर्फे मे 26 रोजी सकाळी 10 वाजता सहकार सभागृह येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी दिली.
आज सर्व जिल्ह्यातून भारतीय जनता पार्टीचे व सर्व समाजाचे बांधव या ठिकाणी एकत्र जमलेत. येणाऱ्या 26 तारखेला अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सकाळी ठीक 10 ते 11 वाजता सहकार सभागृह या ठिकाणी मोठ्या उत्साहात आम्ही अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करणार आहोत. या संदर्भातच आता आम्ही सर्व अहिल्यानगर दक्षिण जिल्ह्यामधून मोठ्या स्वरूपात भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व आमदार, सर्व तरुण मित्रमंडळ, सर्व समाजाचे बांधव एकत्र जमून आता आज आम्ही इथं नियोजन करत आहोत की येणारी 26 तारीख ही आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की 31 तारखेला देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब व सर्वच भारतीय जनता पार्टीचे प्रदेश, महाराष्ट्र, संपूर्ण भारत देशातून चोंडी या ठिकाणी जिथं अहिल्यादेवींचं जन्मस्थान आहे या ठिकाणी मोठा जयंतीचा उत्सव होणार आहे. आणि तत्पूर्वी आम्ही 26 तारखेला नगर दक्षिणच्या वतीने कार्यक्रम मोठ्या स्वरूपात साजरा करतोय आणि यासाठीच आजची बैठक होती. बैठकीमध्ये सगळ्या गोष्टी अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रत्येकाने आपापलं म्हणणं मांडलं, कारण की आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण की अहिल्यादेवी यांचं जन्मस्थान हे आपल्या अहिल्यानगर दक्षिणमध्ये झालेलं आहे आणि केंद्र व राज्य सरकारने आपल्याला आपल्या जे अनेक वर्षांचा प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न होता तो खरं म्हणजे मिटवला आणि सगळे आनंदित केलेत ह्या निर्णयावरून की आपल्या जिल्ह्याला अहिल्यादेवींचं नाव दिलं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि त्यामुळेच खरं म्हणजे महाराष्ट्रात नाही तर भारत देशात सगळ्यात चांगला कार्यक्रम कुठं झाला पाहिजे तो जिथं जन्मस्थान आहे म्हणजे आपल्या नगरमध्ये हा कार्यक्रम अत्यंत चांगला झाला पाहिजे. याकरिताच या सगळ्या गोष्टींचे आम्ही प्रयत्न करतोय. जो जो पक्षाकडून आम्हाला आदेश आलाय की वेशभूषेचा कार्यक्रम, त्यानंतर महिला ज्या समाजामध्ये चांगलं काम करतात त्यांचा गौरव, जे विद्यार्थी आता आपण 10वी 12वीची परीक्षा झाले त्यांचा गौरव, जे विद्यार्थी गेले अनेक वर्षांपासून MPSC UPSC परीक्षेची वाट पाहून चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झालेत त्यांचा गौरव, म्हणजे असा आमचा एकूण एक अत्यंत चांगला कार्यक्रम करायचा प्रयत्न आहे आणि तो नक्कीच येणाऱ्या 26 तारखेला आपल्याला बघायला मिळेल. सगळ्यांना एवढीच हात जोडून विनंती आहे की आपण जो हा व्हिडिओ पाहताय यांनी पण येणाऱ्या 26 तारखेला ठीक 11 वाजता सहकार सभागृह नगरमध्ये आपण मोठ्या संख्येने संपूर्ण नगर दक्षिणच्या वतीने कार्यक्रम आहे. त्यामध्ये नगर तालुका, राहुरी, पाथर्डी, श्रीगोंदा, पारनेर, शेवगाव, कर्जत, जामखेड या ठिकाणाहून मोठ्या संख्येने आपण जमा व्हावा ही विनंती करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र अभिवादन करतो.
राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी दिनानिमित्त नगर दक्षिण भाजपतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या नियोजनाच्या बैठकीत भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष अक्षय कर्डिले, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्यासह बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सोळ, दादाभाऊ चितळकर, अण्णासाहेब बाचकर, मधुकर मगर, संतोष मस्के, रेवणनाथ चोभे, राम पानमाळकर, DR Shendge, Sudhir Bhapkar, Babasaheb Khadse, Deepak Karle, Dada Darekar, Subhash Nimse, Bhaiya Landge, Harshal Maske, Ganesh Bhalsingh आदी उपस्थित होते.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.